धनगर समाज आरक्षण पेटले, दोघांनी जलसमाधी घेतल्याचा संशय. अहमदनगर छत्रपती संभाजीनगर मार्गावरील गोदावरी पुलावर धनगर समाजाला एस टी प्रवर्गाचे आरक्षण लागू करण्याच्या मूळ मागणीसाठी नेवासा फाटा येथे आठ दिवसापासून उपोषणाला बसले होते. तसेच सत्तावीस सप्टेंबर रोजी आम्ही गोदावरी नदीत जलसमाधी घेणार याबाबत निवेदन प्रशासनाला दिले होते. त्यानुसार आज सकाळी दहा वाजेच्या सुमारास गोदावरी नदीच्या पुलावर उपोषणार्थी प्रल्हाद सोरमारे यांची चारचाकी गाडी नदीवर आढळून आली असून त्या गाडीत आम्ही जलसमाधी घेत आहोत अशी चिठ्ठी लिहून गाडी लॉक करून रस्त्याच्या कडेला गाडी उभी आहे. घटनास्थळी विभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, नेवाशाचे तहसीलदार संजय बिरादर, पोलीस निरीक्षक धनंजय जाधव हे आपल्या पथकासह दाखल झाले असून उपोषणार्थींनी जलसमाधी घेतल्याचा संशय व्यक्त करून पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली आहे. याबाबत आमचे नेवासा प्रतिनिधी सोपान भगत घटनास्थळी माहिती देत आहेत, पाहूयात.
धनगर समाजाचा आरक्षण मुद्दा पेटलेला दिसता पेट पेटलेला दिसताना दिसतोय. अ, अहमदनगर छत्रपती संभाजी मार्ग हा मार्गावरती अ, जे गोदावरी नदी पूल आहे या पुदा पुलावरती गेल्या आठ दिवसापासून नेवासा फाटा या ठिकाणी अ, धनगर समाजाचा एस टी आरक्षणाचा जी मागणी आहे ती आरक्षण लागूच्या करण्याच्या मागणीसाठी उपोषणाला बसले होते आणि त्यातील अ, जे उपोषणात कर उपोषणार्थी होते यांनी अ, निवेदन देखील प्रशासनाला दिलं होतं की आम्ही सत्तावीस सप्टेंबरला आम्ही अ, नदी गोदावरी नदी पात्रामध्ये जलसमाधी घेणार आहोत. आणि आज त्या ठरल्यानुसार आज सकाळी दहा वाजेच्या सुमारास आपण या ठिकाणी बघू शकता ही जी चारचाकी गाडी आहे ही गाडी आहे अ, या ठिकाणी प्रल्हाद सोरमारे यांची ही गाडी आहे आणि ही गाडी नदीच्या पुलावरती उभी आहे एका कडेला आणि त्यामध्ये चिठ्ठी लिहिलेली आहे की प्रल्हाद सोरमारे बाळासाहेब कोळशे अ, जलसमाधी घेत आहोत, याला सर्वस्वी जबाबदार सरकार आहे, अशा पद्धतीची चिठ्ठी या ठिकाणी लिहून आणि गाडीमध्ये मोबाईल ठेवलेले आहे, गाडी लॉक केलेली आहे आणि चप्पल त्यांची नदीच्या अ, कठाड्यावरती या ठिकाणी ठेवलेली आहे. यावरून पोलीस तात्काळ दाखल होऊन पोलिसांनी या ठिकाणी जलसमाधी घेण्याचा संशय या ठिकाणी व्यक्त केलेला आहे आणि त्यानुसार पोलीस प्रशासनाने अ, तपास मोहीम देखील हाती घेतलेली आहे. माझ्या अ, जे उपोषणकर्ते आहेत ज्यांनी या ठिकाणी अ, नदीच्या पुलावरती गाडी सोडलेली आहे आणि त्यामध्ये चिठ्ठी लिहून ठेवलेली आहे की आम्ही जलसमाधी घेत आहोत, त्यांचीच ही चप्पल जी आहे तर बघू शकता या ठिकाणी नदीच्या कठाड्यावरती ही चप्पल आहे. याच्यावरून एक अंदाज बांधला जातो की त्यांनी जलसमाधी घेतली की काय असा संशय अ, या ठिकाणी व्यक्त केला जातोय. पोलीस देखील त्या पद्धतीनं तपास पोलिसांचा देखील सुरू आहे आणि या ठिकाणी अनेक समाजाचे जे कार्यकर्ते आहेत, कार्यकर्ते जे अ, त्या स- उपोषणकर्त्याचे जे जवळचे नातेवाईक आहेत मोठ्या प्रमाणात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये शोध मोहीम या ठिकाणी सुरुवात होणार आहे. सोपान भगत, Rashtra Sahyadri, Nevasa.